KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातमी.
सागवानाची रोपे फेकली रस्त्यावर, वन विभाग माहूरचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. 3 महिने उलटूनही एकाही रोपाचे वृक्षारोपण नाही. निसर्ग कृपेने माहूर तालुक्याला मोठे जंगल क्षेत्र लाभलेले असून हजारोच्या संख्येने लाकूडतोड होत असताना शासनाकडून रोपवाटिकेसाठी अनुदान देऊन लाखो रोपे तयार करण्यात आली, पण ही रोपे गेल्या 3 महिन्यापासून रस्त्यावरच फेकून दिलेली असल्याने वन विभागाचे अधिकारी कर्मचारी दिन जाओ तनख्वा घट आओ या सदरात नोकऱ्या करत असून वृक्षतोड थांबविण्यात अपयश आलेले असताना किमान कोट्यावधी रुपये खर्च करून लावलेली रोपे जंगलात व्यवस्थित लावली जात नसल्याने शासनाचे कोट्यावधी रुपयाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते वनमित्र बंडूभाऊ राठोड पालायगुळेकर यांनी केली आहे. जंगलाच्या संरक्षणासाठी शासन अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पगारीवर कोट्यावधी रुपये खर्च करीत आहेत, तर दुसरीकडे रोपवाटिकेत रोपे उगवण्यासाठी ही कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले असून नांदेड जिल्ह्यात फक्त किनवट माहूर तालुक्यातच जंगल शिल्लक असल्याने येथील जंगल तरी अबाधित राहावे यासाठी शासन स्तरावरून जोरदार प्रयत्न होत असताना वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव हे शासनाकडून निधी आणत इतर कामातच व्यस्त राहत असल्याने जंगल संरक्षणाकडे त्यांचे साफ दुर्लक्ष होत आहे. जंगलाला संरक्षण भिंत उभारण्याची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित असताना कार्यालय परिसरात बनत असलेल्या गार्डनला त्यांनी तार कंपाऊंडची संरक्षण भिंत उभारून कोट्यावधी रुपये खर्चून तयार होत असलेल्या गार्डनच्या कामाला निकृष्ट कामाची झालर लावली आहे. त्यामुळे त्यांचे जंगल संरक्षणाकडे आणि जंगलवाडी वाढविण्याकडे साफ दुर्लक्ष होत आहे. तांदळा आणि दत्तनगर मांजरी येथे रोपवन आणि तुळशी येथे रोपवाटिका या तिन्ही ठिकाणी लाखो रुपयाची रोपे तयार करण्यात आलेली आहेत. यापैकी वृक्ष लागवडीच्या नावावर लाखो रोपे फेकून देण्यात आलेली असून जून महिन्याच्या सुरुवातीला रोपांची लागवड होणे अपेक्षित असताना 3 महिने उलटूनही रोपे रस्त्यावर फेकलेली असल्याने अनेक सागवानी मौल्यवान रोपे मरणासन्न अवस्थेत असून खड्डे करण्यासाठी JCB लावून रक्कम उचलण्यात आल्याची चर्चा होऊन बंद झाली, तरीही रोपे लागवड न झाल्याने येणारे जाणारे नागरिकही वन विभागाच्या या कामाप्रती नाराज व्यक्त करीत आहेत. परंतु याचा काहीच फरक अधिकारी कर्मचाऱ्यावर पडत नसल्याने जिवंत असलेले रोपे तरी लावली जावीत अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत असतात. सदरील बाबीची दखल घेऊन सामाजिक कार्यकर्ते तथा वनमित्र बंडू राठोड यांनी जायमोक्यावर जाऊन रस्त्यावर पडलेल्या रोपांची पाहणी करत रोप लागवड आणि खड्डे करण्याच्या कामात झालेल्या भ्रष्टाचाराची तक्रार केली असून या प्रकरणी काम चुकारपणा करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
माहूर तालुक्यामध्ये काही ठिकाणी, काही मोजक्या ठिकाणी रोपवाटिकेचे प्लांटेशन आहे आणि ते प्लांटेशन वन विभागाचे राहतात आणि ते प्लांटेशनवरचे झाडे उगवून जंगलामध्ये लावायचं राहते. पण आज बी 2 महिन्यापासून लावारीस रोपे झाडे पडून आहे.
एकही झाड लावलेलं
एकही झाडं लावले नाही, तर हे लावतील कधी?
शासनाचा कोट्यवधी
हे शासनाचा कोट्यावधीचा रुपयाचा चुना लागला आहे. तरी सदर झाडांची व रोपवाटिकेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.